समर्थ रामदास स्वामी यांच्या पादुकांचं मुरगुड शहरातील शिवगड या आध्यात्मिक केंद्रामध्ये भक्तिपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आलं येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे प्रवचनकार डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख यांनी यांची सज्जनगडावर अनेक प्रवचनं झाली आहेत सज्जनगडावरील शिबिरामध्ये भाग घेण्यासाठी मुरगुड येथील अनेक भाविक जात असत याशिवाय रायगड जिल्ह्यातील शिवथरगडी येथे सुद्धा डॉक्टर देशमुख तथा काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी समर्थ भक्तांसाठी शिबिरं आयोजित केली जात असत शिवथरगडी येथे स्वामी समर्थाने दासबोध या प्रसिद्ध ग्रंथाचं लेखन केलं समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी हे त्यांच्या लेखनात मदत करत असत या दोन्ही स्थापनेत आहे स्वामींच्या स्वागत दर्शन व कार्यक्रम शिवगड केंद्रात संपन्न झाला डॉक्टर देशमुख तथा काकाजी हे वार्धक्यामुळे घरीच विश्रांती घेत आहेत ते स्वामींचे निसिम भक्त आहेत स्वामींच्या पादुका दर्शनासाठी सव्यसची या त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आल्या अत्यंत भावभक्तीनं त्यांनी हात जोडून बिछाण्यावरूनच गुरुपादुकांचं दर्शन घेतलं यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते मराठी एस न्यूजसाठी हातकणंग लिहून विनोद शिंगे